नवी मुंबईतील शिरवणे एमआयडीसीत रात्रीच्या सुमारास भीषण आग, तब्बल नऊ तासानंतर आग आटोक्यात. नवी मुंबईतील शिरवणे एमआयडीसी मध्ये रात्रीच्या सुमारास भीषण आग लागली होती. शिरवणे एमआयडीसी मधील शुभदा कंपनीमध्ये आग लागल्याची घटना रात्री साडे अकराच्या सुमारास घडली. आग इतकी भयंकर होती की आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते. या आगीमध्ये कंपनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तब्बल नऊ तासानंतर आग आटोक्यात आली आहे. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या दहा ते बारा गाड्या दाखल होऊन आग आटोक्यात आणली आहे. प्राथमिक माहितीनुसार आतापर्यंत कोणतीही जीवितहानी नसल्याची माहिती आबासाहेब पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक तुर्भे एमआयडीसी यांनी सांगितली आहे. तर प्रत्यक्षदर्शींनी सुद्धा म्हटलं आहे की रात्री लागलेली ही आग खूप भयंकर होती. परिसरात भीतीचं वातावरण होतं.
अ, शुभदा पॉलिमर्स म्हणून एक शिरवणे M I D C Nerul Turbhe M I D सीच्या हद्दीमध्ये एक कंपनी आहे. रात्री साडेनऊ वाजताच्या दरम्यान अ, या ठिकाणी छोटी आग लागलेली होती, परंतु या कंपनीमध्ये पॉलिएस्टर रेझिन म्हणून केमिकल्स मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आगीनं रौद्ररूप अ, धारण केलं होतं. फायर ब्रिगेडच्या जवळपास दहा ते अकरा गाड्याच्या मदतीने रात्रभर अ, आगीवरती कंट्रोल करण्याचा प्रयत्न केलेला. आग आता पूर्णपणे कंट्रोल आलेली आहे. कोणतीही जीवितहानी झालेली नाही आणि सध्या आगीवरती कंट्रोल आहे.
अ, कश
अ, शुभदा पॉलिमर्स अ, ही कंपनी इंडस्ट्री आहे, त्याच्यामध्ये ही आग लागलेली आहे.
काय बनवायचं?
अ, जे इलेक्ट्रिक वायर आहेत त्या वायरचं या ठिकाणी कोटिंगसाठी जे वापरलं जातं त्याच्यासाठी पॉलिमर्स हे वापरले जातात.
Thank Sir, जो आग लगी थी यहाँ पे, कैसे लगी थी, कुछ पता है?
okay.
कितने टाइम से लगी थी?
ये आग लगी है, मुझे जहाँ तक पता चला साढ़े दस बजे के आसपास, और आग लगने की वजह अभी भी कुछ पता नहीं है, पर वो लोगों का कहना है कि इसके अंदर केमिकल्स वगैरह थे, इसकी वजह से आग ज़्यादा लगी।
अ, लेकिन अ, किस क्या बनाती है ये कंपनी?
पहली बार है। इलेक्ट्रिक कुछ तो खंभों पे लगने वाला इलेक्ट्रिक गैजेट्स बनाती है।
ओके, तो कितना कुछ पता है नुकसान हुआ होगा या फिर यहाँ पे एरिया कौन सा है?
नहीं, नुकसान की भरपाई तो मुझे,
घबराहट था?
हाँ, घबराहट तो था। ये नेरुल एम I D C area है और अगल बगल ऐसी कुछ बड़ी और भी केमिकल कंपनियां नहीं थी, इसकी वजह से आग पे काबू पाना बहुत मतलब फैलने की आशंका कम थी।
कितनी घंटे चली होगी आग?
मुझे लग रहा है कुछ छः घंटे के आसपास चली।
अभी तक है? जी, आपका नाम?
साहिल चौहान.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.